श्रीगोंदा, पारनेर तसेच राज्यातील विविध भागात शेअर मार्केटच्या नावाखाली हजारो कोटी रुपयांची गुंतवणूक गोळा करून गुंतवणूकदारांना परतावा आणि मुद्दल देण्यास टाळाटाळ करणाऱ्या नवनाथ अवताडे आणि त्याचे सहकारी संचालक व एजंट यांच्याविरोधात अखेर गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणात पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी, आरोपींना अटक करून त्यांच्या मालमत्तांची जप्ती करावी या मागणीसाठी भाजपचे माजी पंचायत समिती सदस्य तथा शेतकरी नेते राजेंद्र म्हस्के यांनी चौदा जुलै सोमवारपासून श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथे उपोषण करण्याचा इशारा दिलाय. या पार्श्वभूमीवर म्हस्के यांनी विश्रामगृहात पत्रकार परिषद घेतली. ते म्हणाले की सिस्पे, इन्फिनाइट बिकॉन आदी कंपन्यांच्या माध्यमातून श्रीगोंदा तालुक्यात आणि परिसरात कोट्यवधी रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. या कंपन्यांचे मुख्य सूत्रधार नवनाथ आवताडे यांनी जादा परताव्याचं आमिष दाखवून शेकडो गुंतवणूकदारांकडून पैसे गोळा केले, मात्र कालांतरानं कुणालाही ना परतावा मिळाला ना मूळ रक्कम. म्हस्के यांनी पुढे सांगितलं की हा आर्थिक घोटाळा दोन हजार पंधरापासून सुरू असून पारनेरसह श्रीगोंदा भागात नवनाथ आवताडेनं नवख्याप्रमाणे प्रवेश करून अनेकांना फसवलंय. एवढा मोठा आर्थिक गैरव्यवहार होऊन देखील प्रशासन आणि पोलिसांनी याकडे दुर्लक्ष का केलं, यामागे कोणाचा आशीर्वाद होता का, हे तपासणं गरजेचं असल्याचं म्हस्केंचं म्हणणं आहे. पोलीस प्रशासनानं या प्रकरणी कठोर भूमिका घ्यावी आणि गुंतवणूकदारांचे पैसे परत मिळवण्यासाठी तातडीनं कारवाई करावी. आवताडे हा सराईत गुन्हेगार असून यापूर्वी देखील त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत, त्यामुळे त्याला आणि इतर संचालकांना त्वरित अटक करणं अत्यावश्यक असल्याचं म्हस्केंनी ठामपणे सांगितलंय.
आज या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये श्रीगोंदा तालुक्याचं उगम उगम असणारं ठिकाण या आर्थिक घोटाळ्यातलं श्रीगोंदा तालुका आहे. आवताडे नावाच्या एक व्यक्तिमत्वाने या ठिकाणी येऊन श्रीगोंद्यातल्या तालुक्यातल्या एजंटच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयाचा घोटाळा या ठिकाणी घातलेला आहे. त्या संदर्भात मीडियामधून आणि काल परवा तक्रार दाखल झाली, पण आजही या ठिकाणी ह्या मोठ्या घोटाळ्याची चौकशी मोठ्या प्रमाणावर अनेक लोक ह्याच्यामध्ये गुंतलेले आहेत. हा झालेला जरी असला तरी हा घोटाळा जवळजवळ एकोणीस हजार कोटीच्या पुढचा घोटाळा आहे. मग या घोटाळ्यातल्या लोकांना ज्यांनी ज्यांनी गुंतवणूक केली त्या गुंतवणूकदाराचे पैसे परत मिळावे. ज्यांनी गुंतवणूक ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आपल्या मार्फत पैसे गुंतवलेले आहेत त्या गुंतवणूकदार आज या ठिकाणी हवालदिल झालेले आहेत. यामध्ये गोरगरीब लोक आहेत. त्याचबरोबर या तालुक्यातील आणि या ह्याच्यामध्ये शासकीय ह्याच्यामध्ये सेवेमध्ये काम करणारे अनेक कर्मचारी अधिकारी आहेत आणि यामुळं या तालुक्यामध्ये हा आर्थिक घोटाळा हा समजण्याच्या पलीकडे आहे. याची चौकशी होणं आणि चौकशी होऊन गोरगरिबाला पैसे मिळवणं आणि पैसे मिळवण्यासाठी जर प्राप्त परिस्थितीमध्ये त्या असणाऱ्या लोकांची मालमत्ता जप्त करून गोरगरिबाचे पैसे परत मिळाले पाहिजे. या घोटाळ्यामध्ये अजून किती लोक आहेत याची चौकशी झाली पाहिजे. याकरता मी येत्या सोमवारी पोलीस स्टेशनच्या समोर आमरण उपोषणाला बसणार आहे आणि त्या ठिकाणी माझ्याकडे ह्या किती बोगस कंपन्या आहेत, त्या कंपन्यामध्ये कोणकोणी संचालक आहेत आणि ह्या कंपनीने काय काय उद्योग केला या सगळ्याची यादी मी त्या दिवशी पोलीस स्टेशनला देणार आहे. या तालुक्यामध्ये एवढा मोठा घोटाळा होत असताना ही तालुक्यातली जी गो गोपनीय यंत्रणा आहे ही गप्प का होती, यांनी याच्याबद्दल इथून पाठीमाग कारवाई का केली नाही, या सगळ्या मागणीसाठी या आंदोलनाचा पवित्रा आहे. म्हणून करता आज आपल्या सगळ्याला बोलवलं होतं आणि हा लढा मी निश्चितपणे पुढे नेणार आहे. आणि ह्यात कोण कोण राजकीय पुढारी गुंतलाय का, कोणता पक्ष गुंतलाय का, हे अधिकारी गुंतलेत का, ह्याच्यासाठीच आपण हे आंदोलन सुरू केले. सगळ्यात जास्त नफा, सगळ्यात जास्त रक्कम हा आवताडे घेऊन गेलेला आहे. त्याला आणला पाहिजे, त्याला शोधला पाहिजे, त्याच्यावर कठोर कारवाई करायच्या आधी लोकांचे पैसे त्यांनी कुठे ठेवलेत ते पैसे पहिले बाहेर काढले पाहिजे आणि ते लोकांना पैसे दिले पाहिजे. इन्फिनिट म्हणून सिस्पे इन्फिनिट असे त्याचे चार पाच कंपन्या आहेत, मल्टीस्टेट आहे. ह्या ज्या कंपन्या चालू आहेत ह्या सर्वसामान्य जनतेला माहिती आहेत, तुम्हा आम्हाला माहिती आहेत. मग ह्या जी गुन्हा घडू नये किंवा गुन्ह्यासंदर्भात जी यंत्रणा श्रीगोंद्यामध्ये आहे किंवा जिल्ह्यामध्ये करण्यात आहे त्यांचं काय काम आहे, त्यांनी ह्या ज्या कंपन्या त्या शोधून काढल्या पाहिजे. अशा अजून दहा कंपन्या आहेत ह्या तालुक्यामध्ये. मग ही यंत्रणा अजून वाट बघते का हा हजार कोटीवर घोटाळा जाण्याची, दहा हजार कोटीवर घोटाळा.
सोमवार दिनांक चौदा जुलै रोजी श्रीगोंदा पोलीस स्टेशन समोर आंदोलन आणि उपोषण करण्यात येणार असून यामध्ये फसवणूकग्रस्त गुंतवणूकदार मोठ्या संख्येनं सहभागी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. S nine मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.